चेंज करेल. पण असे काही वस्तू माझ्या बॅगमध्ये असतात. हॅलो एव्हरीवन, मी Kshitija Art With Kshitijaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज सकाळी सकाळी आम्ही शिवंशला घेऊन स्कूलला गेलो होतो, पण तेव्हा कळलं की आजसुद्धा ऑनलाईन लेक्चर आहे. तर मग आम्ही पुन्हा आलो आणि आता हा शिवंश बसला आहे ऑनलाईन लेक्चरला, त्याचं ऑनलाईन लेक्चर चालू आहे. आणि मी मॉर्निंगला इथे माझा टिफिनसुद्धा चालू आहे. तर मी होतं त्याला टिफिनला बटाट्याची भाजी केलेली आणि ते आमच्या टिफिनसाठी कोबीची भाजी करते. आता मला चपात्या करायच्या, तर मी चपाती करून घेते. तर आता मी आमचा टिफिन करून घेते आणि आमची आमची ऑफिसला जायची तयारी करून घेते.
Teacher, good morning.
तर मी तयारी केलेली आहे ऑफिसला जायची. तर ऑफिसला जायच्या आधी मी एक आता नवीन बॅग घेतलेली आहे, ते मी तुम्हाला दाखवते की मी माझ्या बॅगमध्ये मी काय काय कॅरी करते गोष्टी, तर ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर प्रत्येकजण आपापल्या बॅगमध्ये वेगवेगळ्या गोष्टी कॅरी करत असतो. तर मी जनरली ऑफिसला जाताना काय गोष्टी कॅरी करते तर ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सगळ्यात पहिला माझी ऑफिसची बॅग ही छोटी नसते, एकदम मोठी असते, कारण की माझ्या खूप साऱ्या गोष्टी असतात. तर त्या मी घेते. साईज मला मोठीच आवडते, तर मी मोठीच कॅरी करते. तर जी जुनी होती ती मी काढून घेतलेली आहे. नवीन सगळे प्लॅस्टिक हे पहिला रिमूव्ह करून घेते. तर त्याआधी सगळ्यात आधी मी दाखवते की माझी बॅग जी आहे ही एवढी मोठी असते. तर बॅग मला नेहमी मोठीच आवडते. थोडं असं भरपूर साऱ्या गोष्टी मावतात. कधी शॉपिंगला गेलं तर त्याच्यामध्येच वेगळं काय दुसरं काय वेगळी बॅग कॅरी करावी नाही लागत. तर सगळ्यात आधी मी माझं असतं ही एक डायरी असते माझी, एक डायरी असते, त्यालाच माझा पेन आणि पेन्सिल आहे. ह्याच्यात मला लिखाणाची खूप आवड आहे, तर मला काही गोष्टी आठवतात जेव्हा काम करताना, तेव्हा मी त्या ह्याच्यामध्ये लिहून ठेवते. तर ही एक माझी डायरी आहे. सो ती मी ह्यामध्ये ठेवते. आणि त्यानंतर माझी अजून एक हे आहे डायरी. हे मी माझे ड्रॉइंग बुक्स आहे, स्केचबुक्स असतात माझे, छोटी नाहीतर एक मोठी साईज पण आहे, छोटी नाही तर ह्याच्यामध्ये मी माझे असे स्केचेस काढत असते. जेव्हा मला ऑफिसमध्ये या कुठे फ्री टाईम भेटला तर इथे मी असा टाईमपास न करता असे ड्रॉइंग्सचे स्केचेस वगैरे काढत असते. ते एक मोठी साईज आहे, ही मोठी बुक आहे आणि ही एक छोटी पण मी कॅरी करते, म्हणजे कधी छोटी पण करते. तर जेव्हा मला वेळ भेटेल अगदी दहा पंधरा मिनटात मी ड्रॉइंगचे स्केचेस काढते, जेणेकरून माझी डेली प्रॅक्टिस होईल. तर त्यासाठी हे सुद्धा माझ्याकडे असतं. त्यानंतर मला माझी ऑफिसची डायरी असते. ही माझी ऑफिसची डायरी आहे, ह्याच्यामध्ये माझं ऑफिसचं वर्क असतं. ही एक डायरी असते माझ्याकडे. त्यानंतर माझ्याकडे एक पाऊच असतो, हा माझा ड्रॉइंग पाऊच आहे. याच्यामध्ये पेन्सिल म्हणजे ड्रॉइंग्स रिलेटेड पेन्सिल्सचे ड्रॉइंग्सचे पेन आहे, पेन्सिल इरेझर आणि भरपूर साऱ्या गोष्टी जे शॉर्पनर वगैरे. तर हा वेगळा पाऊच असतो. त्यानंतर अजून एक पाऊच असतो, हा पाऊच असतो, त्याचे एक पाऊच अजून आहे, त्याच्यामध्ये माझं मेकअपचं सामान थोडंफार असतं, लिपस्टिक वगैरे जे असते ते मी कॅरी करते. जास्त मी मेकअपचं सामान कॅरी करत नाही, थोडंफारच करते, कारण की मेकअप करायला नंतर वेळच भेटत नाही ऑफिसमध्ये एकदा गेल्यानंतर, तर थोडंसं तरी कॅरी करते. त्याच्यानंतर माझं असतं मॉइश्चरायझर क्रीम, थोडंसं मला मॉइश्चराय म्हणते की आपण हँडवॉश वगैरे करतो सारखं आणि ऑफिस I सीमध्ये मला त्रास होतो, तर मी नेहमी मॉइश्चरायझर क्रीम लावत असते सारखी. ड्राय होतात, एक तर माझी स्किन ड्राय आहे त्याच्यामुळे. त्यानंतर एक हँकी असतो, एक हँकी आणि अजून एक माझ्याकडे एक टेपसुद्धा असं मेजरिंग टेप, मला साईट व्हिजिट वगैरे असेल तेव्हा मला ही मेजरिंग टेप लागते, तेव्हा ही एक मेजरिंग टेपसुद्धा असते. आणि त्यानंतर एक माझं असतं मोबाईलचं चार्जर, एक ब्लूटूथचं चार्जर, माझं ब्लूटूथ, त्यानंतर माझं मेडिसिन्स असतात आणि त्यानंतर माझं चष्मा असतो जे मला ड्रॉइंग करताना लागतो कम्प्युटरवरती. मला मी थ्री डी डिझायनिंग वगैरे करते तेव्हा मी तो स्पेक्स माझा यूज करते चष्मा. आणि फायनली लास्ट माझं पर्स आहे, छोटं वॉलेट असतं, त्याच्यामध्ये माझे सगळे कार्ड्स आणि मनी असतात. तर हे झालं माझं एवढं सारं सामान. त्याच्या व्यतिरिक्त माझा असतं डबा, दोन नाहीतर किंवा तीन असतो टिफिन आणि एक पाण्याची बॉटल. ठीक आहे, असं माझं एवढं सारं सामान एवढ्या साऱ्या बॅगमध्ये असतं. आणि फायनली माझं वॉच मी घालते. तर हे सर्व मी आता माझ्या बॅगमध्ये पॅक करणार आहे. तर ह्याच्या व्यतिरिक्त अजून जास्त काय असेल तर असेल, पण ह्याच्या व्यतिरिक्त माझं दुसरं काही सामान नसतं. तर हेच टाकलं की बॅग पूर्ण भरून जाते. काही की डायरीज वगैरे असतात त्यांनी बॅग पूर्ण भरून जाते. तर त्यासाठी मी एवढी मोठी बॅग कॅरी करते. काय कायच्या खूप छोट्या असतात, माहीत नाही ते लोकं काय कसे मॅनेज करतात त्या एवढ्या छोट्या बॅगमध्ये. तर प्रत्येकाच्या हिशोबाने प्रत्येकाच्या वेगवेगळ्या गोष्टी असतील बॅगमध्ये, पण माझ्या ह्या सर्व असतात मला ज्या लागतात. तर तुमच्या काय असतील तर मला नक्की कळवा. अजून एक मी ही एक नवीन पर्स घेतली होती, तर एक वॉलेट, तर ते मी कॅरी नाही करत आहे कारण की ही खूप मोठी आहे, कारण की ही मोठी आहे, थोडीशी मला मोठी वाटते, मी छोटीशी थोडी प्रेफर करते. बघेन, ही थोडीशी लेदरची आहे, त्याच्यानंतर मी ही चेंज करेन. पण असे काही वस्तू माझ्या बॅगमध्ये असतात, तर प्रत्येकाच्या बॅगमध्ये वेगवेगळ्या असतील. तर तुम्ही काय कॅरी करताय मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि आजचा माझा बॅगचा व्हिडिओ, माझा ऑफिस बॅगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या एक नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.